Ambernath शहरातील मोरीवली एमआयडीसी परिसरातील कंपनीतून गॅस गळती झाली आहे. निकाकेम प्रॉडक्ट्स कंपनीतून गुरुवारी रात्रीच्या सुमारास झालेल्या या गॅस गळतीमुळे अंबरनाथ शहरात धुराचे साम्राज्य पसरले होते. मोठ्या प्रमाणावर शहरात धूर पसरल्याने अनेक नागरिकांना त्रास झाल्याची माहिती समोर आली आहे. संपूर्ण अंबरनाथ शहरात पसरलेल्या या धुरामुळे नागरिकांना डोळ्यांची जळजळ, घसा खवखवणे, श्वास घ्यायला त्रास होणे असे त्रास होऊ लागले. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रात्री 9 ते 12 वाजेपर्यंत अंबरनाथ शहरात केमिकल पसरले होते. ही घटना घडल्यानंतर घटनास्थळी पोलीस, एमआयडीसी अग्निशमन दल आणि वायू प्रदूषण मंडळाचे कर्मचारी उपस्थित होते. तर एमपीसीबीच्या कल्याण प्रादेशिक अधिकाऱ्यांनी मात्र स्वतः न येता चक्क ड्रायव्हरला कंपनीत पाठवल्याची संतापजनक बाब समोर आली आहे. त्यामुळे एमपीसीबीच्या अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवरच आता कठोर कारवाई करण्याची मागणी होऊ लागली आहे. दरम्यान या कंपनीच्या आवारात ऑइलचे ड्रम ठेवण्यात आले आहेत. उष्णतेमुळे यात केमिकल मिश्रण झाल्याने हवेत वायू पसरला असल्याचा अंदाज अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. तसेच नेमका कोणता वायू आहे याची तपासणी करण्याचे काम सुरू असून सध्या येथील परिस्थिती आटोक्यात आली आहे.
साधारण 2 तासापासून टीव्हीवरती बातम्या येत आहेत की मोरीवली एमआयडीसीमध्ये गॅस लीक झालेला आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षातून सुद्धा मग आम्हाला फोन आला की अशी अशी दुर्घटना झालेली आहे. त्यामुळे आम्ही तात्काळ MIDC अग्निशमन केंद्राचे अधिकारी आहेत मोठे साहेब, त्यांना सुद्धा मी कॉल केला, परंतु ह्याही अंबरनाथ नगरपालिका किंवा MIDC कुठेही वर्दी प्राप्त झाली नव्हती. पोलीस यंत्रणा सुद्धा या ठिकाणी आली आणि आम्ही खबरदारी म्हणून दोन्ही टीम, फायर टीम या ठिकाणी आलेलो आहोत. प्रत्यक्षामध्ये निक्का केम प्रॉडक्ट नावाची मोरीवली MIDCमध्ये जी कंपनी आहे ती बंद होती, लॉक केलेली होती. मे बी ते सांगतायत आता शेजारचे की दिवसा ही फॅक्टरी चालते. त्यामुळे त्यांनी मग कंपनी बोर्डवरून नाव घेतलं. स्थानिक रहिवासी या ठिकाणी NCDC आमचे मगर आहेत, त्यांनी सुद्धा फोन करून कंपनी मालकाशी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी नंबर दिला आणि एका व्यक्तीला चावी घेऊन पाठवलं. आतमध्ये एंट्री केली असता या ठिकाणी पाठीमागे 4-5 ड्रम आहेत, त्यामध्ये ऑइल आणि मे बी काही सॉल्वंट मिक्स झालेले असेल, त्यामधून प्रचंड प्रमाणामध्ये स्मोक, धूर येत होता. तर तो आता सध्या कमी झालेला आहे. बाकी अदर फॅक्टरीमध्ये तशी काही लीकचा किंवा काही दिसलेलं नाही आहे. जो पाठीमागे कोपऱ्यामध्ये ऑइलचं एक चेंबर आहे, त्या ठिकाणी प्रोसेस होते ऑइल आणि कुलिंग थंड काय होते त्या ठिकाणी, त्या ड्रममधून पूर्ण फ्युम्स येत होत्या, तर त्या आता आहे कंट्रोलमध्ये आहेत. त्या ठिकाणी संपूर्ण पोलीस, अंबरनाथ पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, MIDC अग्निशमन दल, अंबरनाथ अग्निशमन दल, NCDC team सर्व या ठिकाणी आहेत. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.